एकलव्य संघटनेच्या वतीने क्रांतीवीर अ, तंट्या नाईक यांच्या जयंतीनिमित्त दरवर्षी राज्यभरातून आदिवासी समाज चाळीसगाव या ठिकाणी दरवर्षी एकत्र येत असतो. याही वर्षी तेवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी चाळीसगाव या ठिकाणी संपूर्ण खानदेश, पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा या सगळ्या भागातून आदिवासी समाज तेवीस तारखेला माननीय शिवाजीराव ढवळे साहेबांच्या नेतृत्वाखाली अ, त्या ठिकाणी एकत्र येणार आहेत. या ठिकाणी आमचं दैवत क्रांतीवीर तंट्या तात्या यांना अभिवादन करण्यासाठी आम्ही जमणार आहोत. त्याचबरोबर आगामी काळातील आदिवासी समाजाची राजकीय सामाजिक दिशा ठरवण्यासाठी, त्याचबरोबर सध्या राज्यभरामध्ये अ, आदिवासीच्या आरक्षणामध्ये घुसखोरी अ, करणाऱ्या अ, जे इतर जाती आहे त्यांच्या आंदोलनं किंवा त्यांचं घटनाबाह्य जे प्रयत्न चालू आहेत त्या त्याला कसा विरोध करायचा हे ठरवण्यासाठी आमच्या आदिवासींसाठी महत्त्वाचं असलेलं जे आदिवासी विकास विभागाचं बजेट असतं ते बजेट आमच्यासाठीच खर्च व्हावं यासाठी आदिवासी बजेट कायद्या अ, च्या अंमलबजावणीसाठी आंदोलन उभं करण्यासाठी आणि आमच्या जीवाभावाच्या सगळ्या मागण्या ह्या अ, मा मांडण्यासाठी किंवा मान्य करून घेण्यासाठी पुढच्या काळात जे आंदोलन उभं करायचं आहे त्याचं नियोजन ठरवण्यासाठी सर्वांनी चाळीसगाव या ठिकाणी तेवीस तारखेला एकत्रित येण्याचं मी आवाहन करतो. आज आम्ही कोपरगाव तालुक्यातील अ, जवळजवळ सत्तर गावातील आदिवासी ब- बांधव आम्ही या ठिकाणी आज जमलेलो आहोत आणि आम्ही सगळ्यांनी अ, गाव तिथून पाच पाच गाड्या ह्या कार्यक्रमासाठी आम्ही नेण्याचं इथं ठरवले ठरलेलं आहे. तरी देखील मी आजच्या बैठकीला उपस्थित नसलेल्या सगळ्याच आदिवासी बांधवांना ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आव्हान करतो की भवितव्य जर आपलं जर सुरक्षित ठेवायचं असेल तर आपण संघटित राहिलं पाहिजे आणि संघटनेच्या तेवीस तारखेच्या ह्या कार्यक्रमासाठी अ, एकत्रित येऊन माननीय शिवाजीराव ढवळे साहेबांचं नेतृत्व मजबूत केलं पाहिजे असं आवाहन करतो. धन्यवाद.
एकलव्य संघटना महाराष्ट्र राज्य संस्थापक अध्यक्ष आदरणीय शिवाजीराव ढवळे साहेबांच्या नेतृत्वाखाली चाळीसगाव या ठिकाणी तेवीस तारखेला क्रांतिकारक तात्यासाहेब उर्फ तंट्या भिल्ल यांच्या जयंतीनिमित्त अहमदनगर जिल्ह्यातून जास्तीत जास्त आदिवासी बांधव यांनी हजर राहावे अशी मी सर्व आदिवासी बांधवांना नम्र विनंती करतो. त्याचप्रमाणे अनुसूचित जमातीमध्ये इतर कोणत्याही जातीचा समावेश करू नये असाही इशारा मी या निवेदनाच्या माध्यमातून देत आहे. जर असं होत असेल तर एकलव्य संघटना महाराष्ट्र राज्य अहमदनगर जिल्ह्यातील कोपरगाव तालुका या ठिकाणापासून साखळी उपोषणाला आम्ही लवकरच सुरुवात करत आहोत. ही नोंद सर्वांनी घ्यावी. जय एकलव्य, जय भीम, जय महाराष्ट्र, जय शिवराय.
प्रथम सर्वांना जय एकलव्य, जय भीम, जय शिवराय. आज एकलव्य संघटना संस्थापक अध्यक्ष शिवाजीराजे ढवळे साहेब यांच्या माध्यमातून, त्याचबरोबर आज तालुका कमिटी कोपरगाव तालुका कमिटीच्या वतीने बुद्धविहार या ठिकाणी मिटिंग घेण्यात आली. तर प्रमुख पाहुणे म्हणून आज एकलव्य संघटनेचे महासचिव किरणजी ठाकरे सर, त्याचबरोबर जिल्हा अध्यक्ष गोरख नाईक सर व त्याचबरोबर या ठिकाणी एकलव्य युवा संघटना, टायगर फोर्स, विद्यार्थी संघटना या सर्व पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित रा राहिलेत. व प्रमुख विषय आज या ठिकाणी घेण्यात आला का येत्या तेवीस तारखेला तंट्या तात्या जयंतीनिमित्त कोपरगाव तालुक्यातून या ठिकाणी आम्ही कमीत कमी पन्नास ते साठ गाड्यांचं या ठिकाणी नियोजन या ठिकाणी केलेलं आहे. तर कोपरगाव तालुक्यातील सर्व कार्यकर्त्यांना, आदिवासी बांधवांना विनंती आहे का आपल्या हुतात्मा तंट्या तात्या जयंतीनिमित्त सर्व का पदाधिकारी, कार्यकर्ते, आदिवासी बंधूंनी त्या ठिकाणी जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहावं ही विनंती राहील. त्याचबरोबर जसं नाईक सरांनी या ठिकाणी सांगितलं का येत्या चोवीस तारखेला साखळी उपोषण आपण या ठिकाणी घेतोय, तर जो प जोपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण होत नाही तोवर आम्ही कोपरगाव तालुक्यातून एकलव्य संघटनेच्या माध्यमातून साखळी उपोषण कोपरगाव तहसील कार्यालय या ठिकाणी चोवीस तारखेपासून सुरू करणार आहोत. तर आपण सर्व आदिवासी बांधवांनी याची वि नम्र विनंती का आपण प्रत्येक गाववाईज या ठिकाणी जोप जोपर्यंत या ठिकाणी आपल्या मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत या ठिकाणी उपोषण सुरू करणार आहोत. तर तालुका कमिटीच्या वतीने, संघटनेच्या वतीने सर्व प्रत्येक बिलाटीपोतर हाच मेसेज टाकतो का येत्या चोवीस तारखेपासून तहसील कार्यालय कोपरगाव या ठिकाणी आपण सर्वांनी उपस्थित राहावं व त्याचबरोबर येत्या तेवीस तारखेला चाळीसगाव चलो चाळीसगाव हा नारा देत आपण तंट्या तात्या जयंतीनिमित्त सर्वांनी यावं हीच विनंती करतो. जय एकलव्य, जय भीम, जय शिवराय.
उद्या टायमिंग.